माझं बोलणं योग्य नाही पण मी तुम्हाला थोडक्यात सगळं सांगतो थो। शासनाने पहिल्यांदा सिडको अधिकृत करण्यासाठी अन्स्ट अँड यंग कंपनी अपॉइंट केली ग्रेस्त संस्था जी इंटरनॅशनल संस्था आहे त्यांनी अहवाल दिला की जालना शहरामध्ये शिडको हे अनुकूल होऊ शकत नाही फिजिबल होऊ शकत नाही आर्थिक व्यवहारता तपासणी अहवाल म्हणतो आपण त्याला इकॉनॉमिकल फिजिब फीजिवल, फिजिबिलिटी रिपोर्ट तो फिजिबिलिटी रिपोर्टमध्ये त्यांनी अनेक मुद्दे दिलेले आहेत त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही जालना नगरपालिकेला पत्र दिलं की तुम्ही एवढ्या मोठ्या लोकसंख्येसाठी राठी साहेब तुम्ही पाणी उपलब्ध आम्हाला करून देणार का तर जालना नगरपालिकेचं त्या काळातली नगरपालिका म्हणतो त्या जालना नगरपालिकेचं सीओचं असं म्हणणं होतं की आम्ही सिडकोला पाणी देऊ शकत नाही मग त्यांनी जर सिडकोला पाणीच दिलं नाही तर तुम्हाला पैठणहून पाणी आणण्यासाठी सिडकोला किती पैसे लागणार आहे सेपरेट त्यांना ती वसाहत निर्माण करायची आहे तर त्यासाठी त्यांना पाणी किती लागणार आहे तो पाणी तर यांनी नाही दिलं नगरपालिकेने ना त्यांच्या याच्यातून तर ते तर पाणी त्यांना नाथसागरातून आणावं लागेल दोन दो नंबरचा विषय आहे की आपल्या जालना शहरामध्ये आठशे रुपये हजार रुपये बाराशे रुपये या दराने जमिनी येलो जमिनी उपलब्ध असताना त्या ठिकाणी चार चार पाच पाच हजार रुपये स्क्वेअर फीटच्या जागा कोण घेणार आहे तिसरा विषय जालन्यामध्ये असा कोणता उद्योग आला मोठा की ज्यामुळे जालना शहराची काय म्हणतात त्याला क्रयशक्ती वाढली आपली की लोक मॉल्स उभे राहिले लोक खरेदी करतायत जागा घेत आहेत बंगले बांगत आहेत बिल्डिंग बांगतायत असा काही प्रकल्प आलाय का आपल्या जिल्ह्यामध्ये हो अजून ड्राय पडलेला आहे काय तर ड्रायपोटमध्ये आणि तिथून काय रोजगार उपत उपलब्ध होणार आहे आपल्याला मग अंस्ट अँड यम कंपनीने अनेक मुद्दे आहे मी सगळे मुद्दे तुम्हाला सविस्तरपणे देतो तो अहवाल त्यांनी शासना शि शी, सिडकोला पाठवला आणि सिडकोच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरच्या मीटिंगमध्ये तो प्रस्ताव मंजूर झाला आणि त्यांनी शासनाला पाठवलं की हा सिडको प्रकल्प आम्ही करू शकत नाही म्हणून सिडको प्रकल्प त्या ठिकाणी रद्द झाला त्यानंतर जे काय नाव घेतलं आता साहेबांनी त्या भूमाफियांनी परत एकदा मुवमेंट केली परत एकदा प्रस्ताव दाखल केला आणि मग शासनाने तसंच आता अनस्टँड यंग कंपनीला त्यांनी बाजूला केलं आणि के पी एम जी म्हणून नवीन कंपनी नेमली त्या के पी एम जी पण आंतरराष्ट्रीय दर्जाची कंपनी आहे त्यांच्याकडून बोगा सवाल तयार करून घेतला की हे प्रकल्प जालण्यासाठी फिजिबल आहे त्याच्यात साहेब जिल्हाधिकाऱ्यांचा रिपोर्ट आहे एच डी एमचा रिपोर्ट आहे कमिशनर नगरपालिकेचा रिपोर्ट आहे जर उद्या जाऊन सिडको प्रकल्पामध्ये एकही घर एकही जमीन एक इंच ही जमीन जर विकली गेली नाही तर आठशे नऊशे कोटी रुपये जे तुम्ही भूसंपादनासाठी खर्च करणारे आहात ते तुम्ही काही या यांच्या पगारीतून घेणार आहात का ज्यांनी फिजिबिलिटी रिपोर्ट दिला वाळूसारख्या ठिकाणी त्या ठिकाणी सिडको प्रस्तावित होता आता आपल्या जालनापेक्षा तर वाळूदला जास्त इंडस्ट्री आहे सी आहे तिथे आवश्यकता जास्त होती तरीही त्या ठिकाणचा वाळूदचा सिडको प्रकल्प हा पंचवीस वर्षानंतर एकही प्लॉट गेला नाही म्हणून शासनाला तो डिनोटिफाईड करावा लागला वाळूद प्रकल्प डिनोटिफाईड केला वाळूपेक्षा के जास्त काय खरगुडीमध्ये स्कोप आहे का आणि जर तुम्हाला सिडकोला विरोध नाही सिडकोसारखी नामांकित संस्था आपल्या शहरामध्ये आली पाहिजे परंतु ती योग्य ठिकाणी आली पाहिजे ना तुम्ही शासनाच्या पैसे हजार कोटी रुपये काय आहे लोकांच्या भूमाफ्यांच्या घशात घालणार आहात का हे सगळे जे विष्णूबा फुले तुम्ही जे सांगितलं ज्या ज्या रजिस्टर झालेल्या आहेत त्या सगळ्या रजिस्टर शासनाने रद्द कराव्यात त्यांच्याकडून पैसे परत घ्यावे आणि हा सिडको प्रकल्प मी म्हणतो ठीक आहे जालना संभाजीनगरच्या मध्ये घ्या ना जिथे फिजिबल आहे जिथे एमआयजीसी आहे जिथे ड्रायफोट होतोय त्याच्यामध्ये घ्या रोडवर घ्या आमच्या मतदारसंघात घ्या जिथे एम आय डी सी आहे फेज टू आहे फेज थ्री आहे अजून लाडगाव नवीन एम आय डी सी होतंय आहे आहे त्या ठिकाणी तुम्ही घ्या ना त्या ठिकाणी मोठे मोठे प्रकल्प येत आहेत शेंद्रामध्ये येणारा उद्योजक त्या ठिकाणी निर्माण होणारी रोजगार क्षमता ती काय खरपुडीमध्ये घड घेईल का त्या ठिकाणी पुढील भागात तर रस्तेच नाही काही पायाभूत सुविधा नाही पूर्ण पायाभूत सुविधा एक तर शासनाला उपलब्ध कराव्या लागतील किंवा नगरपालिकेला मी तुम्हाला आज लिहून देतो आज जरी सिडको प्रकल्प भूसंपादित झाला तर येणाऱ्या दोन पाच वर्षानंतर हा प्रकल्प डिनोटिफाईड करावा लागेल आणि शासनाचे एक हजार कोटी रुपये हे बर्बाद होतील